कोल्हापुरात मराठी भाषेचा जल्लोष रंगला. दसरा चौक ते महाद्वार कमानपर्यंत निघालेल्या भव्य शोभायात्रेत मराठी संस्कृती, परंपरा आणि अभिजात भाषेचा अभिमान एकत्र दिसला. छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ थाट, ढोल ताशांचा गजर आणि मराठीचा जयघोष या सर्वांनी शहराचं वातावरण भारावून टाकलं. निमित्त होतं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याच्या पहिल्या वर्धापन दिनाचं. कोल्हापुरात मराठी भाषेच्या अभिजात दर्जा वर्धापन दिनानिमित्त एक वेगळाच उत्साह पाहायला मिळाला. दसरा चौक ते महाद्वार कमानपर्यंत निघालेल्या भव्य शोभायात्रेत मराठी संस्कृती, कला आणि परंपरेचा झंकार घुमला. राज्य शासनाचा मराठी भाषा विभाग, शिक्षण विभाग, जिल्हा परिषद कोल्हापूर आणि जिल्हा मराठी अध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमानं हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. या शोभायात्रेत महाराष्ट्राच्या संस्कृतीचे दर्शन घडवणारे विविध चित्ररथ, पारंपरिक वेशभूषा, मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं, लेझिम, कडकलक्ष्मी, पोतराज आणि धनगरी ढोलवादनाचा दणदणाट या सर्वांनी शहराला उत्सवाचं स्वरूप दिलं. शोभायात्रेतील छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ हुबेहूब प्रतिकृती सर्वांच्या आकर्षणाचं केंद्र ठरलं. वारकरी वेशातील शेकडो शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी जय मराठी जय महाराष्ट्रच्या घोषणांनी वातावरण भारावून टाकलं. कार्यक्रमाची सुरुवात ग्रंथदिंडीच्या पूजनानं झाली. शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत यांच्या हस्ते उद्घाटन झालं. जिल्हाधिकारी अमोल येडगे, माध्यमिक शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत, उपशिक्षणाधिकारी अजय पाटील, कोजिमचे अध्यक्ष राजेंद्र पाटील आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी अपर्णा वायकर या मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. शोभायात्रा महाद्वार कमान इथं पोचल्यावर विविध शाळांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी सर्वांचं लक्ष वेधलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आपल्या भाषणात मराठी भाषेच्या संवर्धनासाठी शिक्षक वर्गाचं कौतुक केलं आणि मराठीच्या गौरवासाठी सतत प्रयत्नशील राहण्याचं आवाहन केलं. या सोहळ्यात जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.